नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy च्या या यूट्यूब चॅनलवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. So first of all, very very good morning to all of you. एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सर्वांनी सांगायचं आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ सर्वांनी क्लिअर आहे का सांगायचं आहे. त्यानंतर लगेच आपण या सेशनला सुरुवात करूयात. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? तो विद्यार्थी मित्रांनो, जी BMCची ॲड होती, जी ऑलरेडी याच्या मागच्या महिन्यामध्ये न्यूजपेपरमध्ये त्याच्याबद्दलची एक शॉर्ट नोटीस आलेली होती आणि त्याची जी फॉर्म फिलिंगची जी सुरुवात होती ती आजपासून होणार होती आणि त्याच अनुषंगाने काल रात्री लेट ही जी डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट आहे, सविस्तर जाहिरात जी आहे ती पब्लिश करण्यात आली वेबसाईटवर. आता त्यामधलेच महत्त्वाचे मुद्दे आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. शैक्षणिक तुमची जी काय एलिजिबिलिटी आहे, त्यानंतर महत्त्वाच्या तारखा यामध्ये काय काय असणार आहेत, परीक्षा पद्धत कशी असणार आहे आणि अभ्यासक्रम काय असणार आहे, या गोष्टींबद्दल आपण या सेशनमध्ये बोलणार आहोत. चला, आहे का सगळं क्लिअर? एकदा सर्वांनी सांगायचं आहे. लगेच आपण या सेशनला मग सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जसं माहिती आहे की सिव्हिलमध्ये सिव्हिलशी रिलेटेड यामध्ये सिव्हिलच्या, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकलच्या जागा आहेत, त्याबद्दल सिव्हिलबद्दल प्रामुख्याने आज आपण ह्या सेशनमध्ये बोलणार आहोत, ज्यामध्ये जेईच्या तुमच्या 250 पोस्ट आहेत, वॅकंट पोस्ट आहेत आणि सब इंजिनियरच्या तुमच्या 233 जागा आहेत. ठीक आहे, याबद्दल ही ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ही आलेली आहे. चला, क्लिअर आहे का एकदा सर्वांनी सांगा. लगेच आपण या सेशनला सुरुवात करायचं आहे. Good morning, good morning. Yes, okay. So खूप दिवसांपासून म्हणण्यापेक्षा खूप वर्षांपासून विद्यार्थी मित्र जे आहेत, खूप मोठा एक ग्रुप आहे तो या BMC जाहिरातीचा जो आहे ही खूप दिवसांपासून, खूप वर्षांपासून वाट बघत होता. ही ॲड येण्यासाठी बऱ्याचशा संघटना ज्या आहेत आपल्या, सिव्हिल इंजिनिअरिंग असोसिएशन असेल किंवा इतर संघटना, यांनी खूप प्रयत्न केले आणि खऱ्या अर्थानं आज तिची सविस्तर जाहिरात जी आहे ती आज आपल्याला इथं बघायला मिळत आहे. त्याच्या आधी आली होती ती फक्त शॉर्ट नोटीस होती, बट इथं आपल्याला खऱ्या अर्थानं जी डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट, फॉर्म फिलिंग वगैरे जे आहे इथं बघायला मिळत आहे. सो बघा, आता यामधले महत्त्वाचे मुद्दे जे आहेत इथं थोडंसं आपण इथं समजून घेऊया की महत्त्वाचे काय काय पॉईंट्स इथं असणार आहेत. तर यामध्ये बघितलात तुम्ही, पहिला पॉईंट जो असणार आहे, तर हे अशी ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला बघायला मिळत आहे. कालच्याच तारखेची ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे, 25 तारखेची, ज्यामध्ये त्यांनी वेबसाईट वगैरे सांगितलेलं आहे, कुठल्या वेबसाईटवर ही तुम्हाला ॲड बघायला मिळणार आहे हे इथं सांगितलेलं आहे. या वेबसाईटवर तुम्ही जर गेलात तर लगेच पहिल्या सुरुवातीला इथं लगेच दिसणार नाही तुम्हाला, तर इथं थोडंसं तुम्ही सर्च केलात सिव्हिल म्हणून कंट्रोल F करून, तर तुम्हाला लगेच ही लिस्ट इथं बघायला मिळेल, ज्यामध्ये सिटी इंजिनियर या टॅबच्या अंडर तुम्हाला ह्या सगळ्या जे काय आहेत ह्या PDF इथं बघायला मिळतील. ठीक आहे, आता यामध्ये बघा काय काय तुम्हाला काय काय इथं मिळणार आहे. विस्तृत जाहिरात मिळणार आहे तुम्हाला, त्यानंतर अर्जाबद्दल माहिती दिलेली आहे, त्यानंतर अभ्यासक्रम वगैरे सगळ्या गोष्टी ऑफिशियली इथं अपलोड झालेल्या आहेत वेबसाईटवर. इथं जाऊन तुम्ही या सगळ्या PDF ज्या आहेत त्या PDF सुद्धा डाउनलोड करू शकता. आता यातले महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, तर सगळ्यात पहिल्यांदा JE civil जे काही कनिष्ठ अभियंता आहे याच्यासाठीच्या ज्या पोस्ट आहेत तर त्याच्याबद्दलचं इथं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला दिलेलं आहे. टोटल ज्या काही जागा आहेत तर ह्या 250 आहेत तुमच्या, आणि यामध्ये जो तुमचा सॅलरीचं जे काय स्केल आहे ती दिलेलं आहे तुम्हाला M23 आणि त्याचं बेसिक जे दिलेलं आहे तर ते किती दिलेलं आहे? 41,800. सर्वसाधारणपणे याच्या अंदाजे तुम्ही याच्यापेक्षा एक 1.5 ते 2 पट, 1.5 पटपेक्षा सुद्धा जास्त जे आहे हे ग्रॉस सॅलरी यामध्ये तुम्ही एक ढोबळ मानाने अंदाजे इथं कन्सिडर करू शकता. आता यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार इथं सगळ्या जागा बघायला मिळत आहेत. आणि आणखी एक इथं महत्त्वाची गोष्ट, यामध्ये सर्वसाधारण महिला, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, अंशकालीन अशा पद्धतीचं डिस्ट्रीब्युशन जे आहे डिस्ट्रीब्युशन तुम्हाला बघायला मिळत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण सर्वसाधारणमध्ये गेलो, सर्वसाधारणमध्ये जर आपण या ठिकाणी कन्सिडर केलं आणि त्यातल्या त्यात खुला जर बघितला आपण तर किती जागा आहेत तुम्हाला यामध्ये? 28. तर तुमचं कॉम्पिटिशन जे असणार आहे ओपन कॅटेगरीच्या मुलांचं तर ते या ठिकाणी इथं तुम्हाला बघायला मिळेल. आणि रिस्पेक्टिव्हली तुम्हाला बाकीच्या जे काय जसं की ओपन लेडीज आहेत आता तर तिथं 25 जागा बघायला मिळत आहेत. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या कुठल्या तर कास्टमध्ये सपोज तुम्ही OBC मध्ये तर इथं जागा तुम्हाला किती बघायला मिळत आहे? 10 ते 11 बघायला मिळत आहेत. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या EWS मध्ये बघितलं तर 8 आणि 7 जागा मिळत आहेत. म्हणजे नव्यानं जे SEBC जे आरक्षण आलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला 7 आणि 8 जागा बघायला मिळतात. सो विद्यार्थी मित्रांनो, यावरून तुम्हाला आयडिया येईल की कॉम्पिटिशन जे असणार आहे आपलं तर हे किती पोस्टसाठी थोडक्यात असणार आहे. कारण तुम्हाला <clears throat> इथं सुद्धा हे बाकीचे सुद्धा यावेळेला रिझर्वेशनचे जे काय वेगवेगळे परत क्रायटेरिया आहेत तर इथं तुम्हाला हे बघायला मिळत आहे. त्यामुळं मोस्टली सर्वसाधारण महिला यामधल्या जागा बघा आणि आपल्याला त्या त्या कॅटेगरीमध्ये त्या त्या रँकमध्ये यायचं आहे. या पद्धतीनं आपलं टार्गेट जे असणार आहे टार्गेट सुरुवातीलाच तुम्हाला ठेवावं लागणार आहे. त्यासोबतच तुम्हाला अनाथ मुलांसाठी 1% जागा सांगितली आणि दिव्यांगांसाठी 4% जागा सुद्धा इथं या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर ह्या 250च्या जागांचं डिस्ट्रीब्युशन अशा पद्धतीचं आहे. त्यानंतर आपण सब इंजिनियरसाठी गेलो तर सब इंजिनियरसाठी टोटल ज्या जागा आहेत तर या 233 आहे. इथं जी लेवल आहे तुमची तर ही M25 आहे आणि इथं जे बेसिक आहे तर हे 44,900 आहे. ठीक आहे, हे तुमचे बेसिक आहे. परत एकदा याला 1.5 ते 2 1.5 to 1.6 1.7 पर्यंत तुम्ही मल्टिप्लाय करू शकता ग्रॉस सॅलरी जी आहे ही मिळण्यासाठी. तर याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की सॅलरी जी आहे तर ही सॅलरी इथे किती असणार आहे. ठीक आहे, आता डिप्लोमा जे आहे आला आहे का डिग्री not आला बघा. आता यामध्ये सांगेन मी पुढं इलिजिबिलिटी बद्दल बोलणार आहे पुढं, कुठल्या पोस्टसाठी कोण इलिजिबल आहे ते. तर ह्या तुमच्या 233 जागा आहेत. तर परत एकदा सर्वसाधारण आहे इथं. ठीक आहे, इथं फक्त महिला आहेत, खेळाडू आहे, इथं बाकीचं तुम्हाला बघायला मिळत नाही. कशामध्ये तुमच्या ह्या दुय्यममध्ये. ठीक आहे, दुय्यममध्ये कारण हे गट ब येतं, गट ब मध्ये हे एवढंच रिझर्वेशन असेल आणि हे जे आहे तुमचं गट क होतं, त्यामुळे तुम्हाला रूलनुसार हे सगळे जे आहेत हे सगळे या ठिकाणी रिझर्वेशनचे क्रायटेरिया बघायला मिळत आहेत. त्यामुळे सब इंजिनियरमध्ये जर गेलो आपण तर सब इंजिनियरमध्ये 233 पैकी सर्वसाधारणमध्ये जर बघितलं आपण तर सर्वसाधारणमध्ये परत खुला ज्या जागा आहेत तर ह्या किती आहेत, जवळपास तुमच्या 50 आहेत. तिथं लेडीज बघितल्या आपण तर तिथे किती आहेत तुमच्या ह्या 23 आहेत. त्यानंतर परत EWS मध्ये बघितलं आपण, काही उदाहरणं देत आहे मी इथं, तर इथं हे 15 आहेत, 7 आहेत. SEBC साठी 15 आहेत, 7 आहेत, OBC साठी 31 आहेत, 14 आहेत. तर हा जो डिफरन्स बघायला मिळत आहे की इकडं दिसताना तुम्हाला 233 जागा आहेत, बट खुलामध्ये 50 दिसत आहेत. आणि या ठिकाणी जर बघितलं आपण तर 250 जागा असून सुद्धा खुलामध्ये 28 दिसत आहे. तर त्याच्या मागचं हे रिझन आहे की इथं तुम्हाला बाकीचे सुद्धा कॅटेगरी जे आहेत, पर्सेंटेज जे आहेत हे तुम्हाला दिलेले आहेत, कारण हे गट क मध्ये येतं. सो हे रूल्स आहेत काही, तर त्या रूल्सनुसार गट क मध्ये हे रिझर्वेशन द्यावे लागतात आणि इथं गट ब मध्ये ते रिझर्वेशन नाही आहे. हा तुमचा यामध्ये डिफरन्स आहे. ठीक आहे. इथं सुद्धा अनाथ मुलांसाठी 1% जागा आहे तुमच्या आणि दिव्यांगांसाठी 4% जागा आहे. तर अशा पद्धतीने इथं सीटचं डिस्ट्रीब्युशन जे आहे तर सीटचं डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी अशा ठिकाणी अशा पद्धतीने असणार आहे. त्यानंतर इलिजिबिलिटी म्हणजे बऱ्याच मुलांचा इथं प्रश्न आहे. तर यामध्ये जर बघितलं आपण सगळ्यात पहिल्यांदा की कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे जेई साठी जर बघितलं आपण, जेई साठी जर बघितलं तर काय दिलेलं आहे इथं तुम्हाला SSC आणि त्यासोबतच 3 वर्षाची स्थापत्य किंवा कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी मधील किंवा पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग मधील तुमचा जो काही पदविका आहे म्हणजेच डिप्लोमा जो आहे हा डिप्लोमा काय पाहिजे तुमचा कंप्लीट पाहिजे. कंप्लीट असणं गरजेचं आहे. फॉर्म भरताना तुमच्याजवळ रिझल्ट असणं त्याचा गरजेचं आहे. तर असे कॅन्डिडेट जे आहेत तर हे कुणासाठी, कुठल्या पोस्टसाठी इलिजिबल आहेत, जेई साठी इलिजिबल आहेत. आता अपेक्षा होती आपल्याला की डिग्री कॅन्डिडेट सुद्धा इथं इलिजिबल असतील म्हणून, तर तसं काय झालेलं नाही आहे. तर तेच मुलांची इथं आता प्रश्न आहेत. तर आता सध्या तरी जे ऍड आहे त्यामध्ये आपल्याला फक्त डिप्लोमा कॅन्डिडेट जे आहेत तर हे इलिजिबल दिसत आहेत. जर काय चेंजेस झाले तर तुम्हाला सांगण्यात येतील. जसं PWD ला चेंजेस झाले एकदम ऍड आल्यानंतर चेंजेस झाले असं होण्याची शक्यता थोडी कमी आहे, तरी सुद्धा जर झाले तर ते तुम्हाला सांगण्यात येतील. बाकी मग हे इतर तुम्हाला जे काय कुठून तुमचा डिप्लोमा असणं गरजेचं आहे या सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला दिलेल्या आहेत. मराठी भाषेचं जे आहे हे इथं कंपल्शन त्यांनी दिलेलं आहे की तुमच्या दहावीमध्ये, ठीक आहे, दहावीमध्ये तुमचं मराठी जे असणार आहे भाषा हे असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे क्रायटेरिया कशासाठी आहे तुमच्या जेई सिव्हिल साठीचा क्रायटेरिया आहे. आणखी यामध्ये काही ऍडिशनल क्रायटेरिया दिलेले आहेत. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे तुम्हाला की कॉम्प्युटर जे MSCITचं जे काय नॉलेज असतं त्याच्याबद्दलचा क्रायटेरिया दिलेला आहे की जर तुमचं AICTE मधून कॉलेजेस असतंच बऱ्यापैकी, AICTE मधून जर तुमची डिग्री किंवा डिप्लोमा झाली असेल तर याची गरज नाही. जो सगळ्याच ठिकाणी जो MICT मधून तुम्हाला जे सूट दिलेले असते तुमचं MSCIT मधून, तर ते बऱ्यापैकी इथं सुद्धा तोच रूल इथं तुम्हाला दिलेला आहे. तर या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं SC साठी, ठीक आहे, दुय्यम अभियंता सब इंजिनियर साठी जर बघितलं तर इथं काय सांगितलेलं आहे तुम्हाला, स्थापत्य अभियांत्रिकीमधील म्हणजे सिव्हिल मधली डिग्री तुम्हाला असणं गरजेचं आहे किंवा त्याच्याशी रिलेटेड ज्या काही ब्रांचेस आहेत, समतुल्य ज्या ब्रांचेस असतात त्याच्यामधून तुमची डिग्री असणं गरजेचं आहे. तर इथं मात्र तुम्हाला डिग्री जी आहे कंप्लीट असणं गरजेचं आहे. इथं काय डिग्री कंप्लीट असणं गरजेचं आहे. सो तुम्हाला यामध्ये आयडिया आलेली असेल, ठीक आहे. 12+ डिप्लोमा, आता बघा या ठिकाणी डिप्लोमा जो आहे तर डिप्लोमा तुमचा तिथं 3 वर्षाचा म्हणलेला आहे, बट ऍक्च्युली काही वेळेला तुम्ही 12वी करून जाता तर म्हणजे 2 वर्षाचा होतो. तर असे तुमचा डिप्लोमा कंप्लीट पाहिजे.
सिव्हिल इंजिनिअरिंग मधला जो काय डिप्लोमा आहे, हा डिप्लोमा असेल तुमचा तर तुम्ही इलिजिबल आहात. मग ते तुम्ही 10वी करून डिप्लोमा केलेला आहे का 12वी करून डिप्लोमा केलेला आहे, हे दोन्हीसाठी सुद्धा इलिजिबल असणार आहेत. कशासाठी? जेई पोस्टसाठी. याच्यामध्ये सब इंजिनियरसाठी तुम्ही 12वी करून डिग्री केलेली आहे का डिप्लोमा करून डिग्री केलेला आहे, डिग्री कंप्लीट असेल तर तुम्ही सब इंजिनियरसाठी जे आहे तर सब इंजिनियरसाठी इलिजिबल आहे. तुमचा डिप्लोमा पण झालेला आहे, डिग्री पण झालेला आहे, दोन्हीही तुम्ही केलेला असाल तर तुम्ही दोन्ही पोस्टसाठी काय असणार आहात, इलिजिबल असणार आहात. ठीक आहे, तर इथं तुम्हाला दिलेलं आहे. याबद्दल इथं पण तुम्हाला परत मराठी भाषा असणार आहे, त्याचं कंपल्शन दिलेलं आहे. आणि परत AICTE बद्दल जी सूट आहे तुमची AICTE कॉलेजेसमधून जर तुमची डिग्री असेल तर त्यासाठी MSCIT सर्टिफिकेटला सूट जे आहे तो क्रायटेरिया इथं सुद्धा इलिजिबल ॲप्लिकेबल असणार आहे. त्यानंतर वयोमर्यादा जी आहे तर जो जनरल रूल सध्या आपल्या सगळीकडे आहे तोच इथं पण आहे. तुम्हाला मिनिमम जे आहे 18 आणि मॅक्झिमम जे आहे 38. जर तुम्ही खुला वर्गात येत असाल तर हे 18 आणि 38 हा क्रायटेरिया दिलेला आहे आणि बाकी इतर ठिकाणी तुम्हाला 18 आणि 43 हे दिलेलं आहे. ठीक आहे, काय काय स्पेशल केसेसमध्ये तुम्हाला 45, 55 वगैरे दिसत आहे. तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येता बघा, त्यानुसार हे तुम्हाला वयाची मर्यादा जी आहे या पद्धतीने दिलेली आहे. त्यानंतर आता सगळ्यात आणखी एक महत्वाची गोष्ट इथं जर तुम्ही बघितलात तर ही गोष्ट सगळ्यात महत्वाची असणार आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, निवडीचे जे निकष आहेत त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ऑनलाईन परीक्षा घेणार आहेत, ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन घेणार आहेत, कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे, हे सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर कनिष्ठ अभियंता तुमचं स्थापत्य असेल किंवा बाकीच्या ब्रांचेससाठी सुद्धा तर निवडीचे जे काही निवडीचे निकष आहेत त्यामुळे टक्केवारीचा जो काही क्रायटेरिया आहे तो इथं दिलेला आहे त्यांनी. SSC मध्ये जर तुम्ही खुला संवर्गातून असाल तर तुम्हाला 50% असणं गरजेचं आहे आणि बाकी सर्व मागासवर्गीयांना 45% असणं गरजेचे आहे. त्यानंतर पदविका जे असणार आहे तर इथं खुला असाल तर 50% असणं गरजेचे आहे आणि सर्व परत मागासवर्गीय जे असणार आहे तर त्यांच्यासाठी क्रायटेरिया कितीचा आहे तुमचा, 45%चा क्रायटेरिया आहे. तर हे टक्केवारीचा जो क्रायटेरिया आहे हा व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे, तर यामध्ये आता हे सेम क्रायटेरिया तुम्हाला जेई आणि त्यासोबतच सब इंजिनियरसाठी बघायला मिळेल. त्यानंतर परीक्षा पद्धत जी असणार आहे हे एक व्यवस्थित लक्षात घ्या, हे महत्वाचं गोष्ट आहे. हे जेई साठी आहे. सुरुवातीला जेई आणि SE साठी बऱ्यापैकी एक्झाम जे काय स्ट्रक्चर आहे ते सेमच आहे, फक्त लेवल इथं वेगळी असणार आहे. बघा जेई साठी त्यांनी काय सांगितलेलं आहे की सामान्य ज्ञान, मागच्या वेळेचा ॲज it is pattern त्यांनी ठेवलेला आहे. सामान्य ज्ञान जे असणार आहे तुमचं तर ते 20 प्रश्न आहेत, 20 गुण आहेत तुम्हाला. बौद्धिक क्षमता जी आहे तर यामध्ये 20 प्रश्न आहेत, 20 गुण आहेत. आणि तांत्रिक ज्ञान आपलं सिव्हिलशी रिलेटेड जे आहे तर इथं 60 प्रश्न आहेत आणि 60 मार्क असणार आहेत. अशा पद्धतीनं 100 प्रश्न आणि त्यासोबतच त्याचे 100 मार्क्स असणार आहेत. सगळ्यात क्रुशल पार्ट इथं महत्वाचा जो असणार आहे तर यामध्ये तुम्हाला फक्त 90 मिनिट्सच असणार आहे. हे तुम्हाला 1.5 तासात सॉल्व्ह करायचे आहेत. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर 90 मिनिटात 100 प्रश्न सोडवायचे. त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की या एक्झामिनेशनमध्ये टाइमला काय महत्व असणार आहे, टाइम मॅनेजमेंटला खूप जास्त महत्व असणार आहे. तर या ठिकाणी आणखी एक क्रायटेरिया दिलेला आहे की जो सगळ्याच ठिकाणी असतो की तुम्हाला जर पात्र असेल, तुम्हाला सिलेक्शनसाठी जर तुमचा विचार करायचा असेल तर तुम्हाला 45% मार्क जे आहेत तर 45% मार्क या एक्झामिनेशनमध्ये मिळणं गरजेचं आहे. तर <clears throat> एकूण गुणांपैकी सेक्शनल नाही, एकूण गुणांपैकी काय आहे तुम्हाला 45% म्हणजेच काय 45 मार्क जे आहे ते मिळणं इथं गरजेचे आहे. त्यानंतर आणखी महत्वाची गोष्ट काय असणार आहे बघा, जेई साठी जी लेवल असणार आहे तुमची तर ही डिप्लोमा लेवल असणार आहे. क्वेश्चन जे येतील तुम्हाला तर हे डिप्लोमा लेवलचे येतील, हे डिप्लोमा लेवलचे येतील. सगळ्यात महत्वाची गोष्ट मध्ये सगळ्यात आणखी एक महत्वाची गोष्ट काय असणार आहे की सगळे जे परीक्षा असणार आहे तुमच्या हे इंग्रजी भाषेतून घेण्यात येतील. त्यामुळे तुमचे क्वेश्चनची जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत आहात तरी तुम्हाला इंग्लिशमधून करावं लागेल. GK असेल तुमचं, ॲप्टिट्यूड, रिझनिंग वगैरे जे काय दिलेलं आहे, बौद्धिक क्षमता म्हणलेलं आहे, तर या ठिकाणी हे इंग्रजीमधून होणार आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर आणखी एक महत्वाचा पॉईंट असणार आहे यामध्ये की निगेटिव्ह मार्किंग आहे. किती निगेटिव्ह मार्किंग आहे तुम्हाला? 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. किती आहे? 1/4 जे आहे हे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. इंग्लिशमधून सगळे प्रश्न येतील, 1.5 तास वेळ असेल, 100 प्रश्न असतील, 100 मार्क असतील. त्यानंतर डिप्लोमा जे आहे जेईसाठी बेस असणार आहे. डिप्लोमा MSBTचं जे काय सिलेबस असतो तुम्हाला त्याच्याशी आधारित इथं प्रश्न विचारण्यात येणार आहेत आणि इथं कुठलं इंटरव्ह्यू वगैरे असणार नाही हे सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जे मार्क मिळतील त्यानुसार तुमची लिस्ट तयार होईल, त्या त्या कॅटेगरीनुसार तुमचा कट ऑफ लागण्यात येईल, हे इथं तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. तर हे झालं डिप्लोमा मेंबरसाठी, जे जेईसाठी तयारी करतील त्यांच्यासाठी. सेम तुम्हाला सब इंजिनियरसाठी सुद्धा दिलेलं आहे, त्यामध्ये सब इंजिनियरचं सुद्धा सेम क्रायटेरिया दिलेला आहे. ठीक आहे, तर <clears throat> इथं या ठिकाणी जर बघितलं आपण पुढं, हा आणखी एक महत्वाची गोष्ट बघा, फॉर्म फिल करत असताना तुम्हाला जो काय टक्केवारीचा क्रायटेरिया दिलेला आहे आणि तुम्हाला जे मार्क्स फिल करायचे तर त्यांनी काय सांगितलेलं आहे की तुमचं जर CGPA असेल, CGPA system असेल तुमची, आणि जर तुमच्या CGPA सिस्टीमनुसार सर्टिफिकेटवर फॉर्म्युला नसेल, CGPAचं पर्सेंटेज करायचा, बहुतांशी सगळ्याच युनिव्हर्सिटीचा एक फॉर्म्युला ठरलेला असतो, तो फॉर्म्युला यूज करायचा, तो जर नसेल तर हा फॉर्म्युला त्यांनी यूज करा म्हणून सांगितलं. म्हणजे तुमचं जे काय तुम्हाला जे काय CGPA मिळालेलं आहे, सपोज 9 CGPA मिळालेला आहे, तर 9 मधून काय करायचं तुम्हाला 0.75 मायनस करायचं आहे आणि याला मल्टिप्लाइड बाय 10 करायचं. हे काय असणार आहे तुमचा CGPAचा मार्क कशामध्ये मिळणार आहे, टक्केवारी. हा फॉर्म्युला कोणासाठी, ज्यांच्या कॉलेजमध्ये किंवा युनिव्हर्सिटीमध्ये हा फॉर्म्युला मेन्शन नाही आहे तुमच्या सर्टिफिकेटवर किंवा मार्कशीटवर त्यांच्यासाठी आहे, अशा विद्यार्थ्यांना. बट तुमच्याजवळ जर असेल ऑलरेडी त्या ठिकाणी 0.5 मायनस केलं जातं असं जर असेल तर त्या ठिकाणी त्यांनी तो फॉर्म्युला यूज करायचा आहे, हे इथं त्यांनी सांगितलेलं आहे. आता <clears throat> पुढे जाऊयात आपण सब इंजिनियरसाठी. ॲज it is same आहे, जे जेईला होतं ते सब इंजिनियरला सगळे क्रायटेरिया दिलेले आहेत, फक्त एक चेंज आहे त्यामध्ये. काय चेंज आहे बघा, हे तर सगळीकडे सेम आहे. SSC मध्ये तुम्हाला 50% पाहिजे, त्यानंतर HSC मध्ये सुद्धा किंवा पदविका HSC असेल तुमचं किंवा पदविका असेल तर त्यामध्ये 50%चा क्रायटेरिया आहे आणि पदवीमध्ये सुद्धा 50%चा क्रायटेरिया आहे. हे कुणासाठी, खुला वर्गासाठी, आणि बाकी सगळ्यांसाठी 45% क्रायटेरिया आहे.
ठीक आहे. बाकी सगळ्यांसाठी 45% हा क्रायटेरिया इथं बाकीच्या कास्टसाठी दिलेला आहे. हे सेम दिलेलं आहे तुम्हाला इथं सुद्धा, हे 20 20 20 20 आणि 60 60 दिलेलं आहे, 90 मिनिट्स दिलेला आहे. इथं सुद्धा 45%चा क्रायटेरिया असणार आहे. फक्त इथं फरक काय आहे बघा, यामध्ये जो काय परीक्षेचा दर्जा असणार आहे तो कुठल्या बेसिसवर असणार आहे तुमचा, तर हा असणार आहे तुमच्या डिग्री बेसिसवर, डिग्रीच्या बेसिसवर असणार आहे. सो डिग्रीची लेवल इथं तुम्हाला सब इंजिनियरला असणार आहे. सो नक्कीच सब इंजिनियरची तयारी करत असताना थोडंसं डेप्थ लेवलला, थोडंसं हाय लेवलची क्वेश्चन जे आहे ते तुम्हाला सॉल्व्ह करावं लागतील ॲज कम्पेअर टू JE. ठीक आहे, हे आपल्याला यामधून लक्षात येत आहे. बाकी इथं सुद्धा तुमचे सगळे जे काय क्वेश्चन्स आहेत ते इंग्लिशमध्ये असतील. त्यानंतर इथं सुद्धा जे निगेटिव्ह मार्किंग असेल ते काय असेल तुमचं 1/4 असेल. इथं सुद्धा निगेटिव्ह मार्किंग काय असणार तुमचं 1/4 असणार आहे. इंटरव्ह्यू वगैरे इथं सुद्धा असणार नाही. तर ह्या गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, इथं तुम्हाला सेम क्रायटेरिया, सेम फॉर्म्युला जर तुमच्या याच्यावर मेन्शन नसेल पर्सेंट तुमचं CGPAचं पर्सेंटेज करण्यासाठी, तर इथं सुद्धा सेम फॉर्म्युला या ठिकाणी यूज करायचा आहे. त्यानंतर महत्वाचा जो आणखी एक पॉईंट आहे तर याच्या इम्पॉर्टंट डेट्स. आता यामध्ये जेईला डिग्री अलाव आहे का? जेईला डिग्री अलाव नाही आहे. इथं जर आपण बघितलं तर डिप्लोमा सांगितलेला आहे त्यांनी आणि सब इंजिनियरला डिग्री सांगितलेला आहे. ठीक आहे, यामध्ये जर बघितलं आपण महत्वाच्या तारखा तर ही जे आहे आजपासून सुरू झालेलं आहे 26/11 जे आहे, तर इथून फॉर्म फिलिंग तुमचं सुरू होणार आहे. कुठेपर्यंत जाणार आहे? 16/12, 16 डिसेंबर पर्यंत तुम्हाला ही प्रोसेस जी आहे ती सगळी करायची आहे. त्यासाठीची ही लिंक डायरेक्टली दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केलात तुम्ही तर डायरेक्टली तुम्ही फॉर्म फिलिंगच्या ठिकाणी जाऊ शकता. त्यानंतर याचं जे काय फीज आहे जे बाकी आतापर्यंत सुरू आहे तेच आहे 1000 रुपीज आणि 900 रुपीज, यामध्ये काय बदल झालेला नाही. हेच फीज तुम्हाला याही एक्झामिनेशनसाठी इथं भरावी लागेल. तर <clears throat> हे तुमचा आणखी एक महत्त्वाचा पॉईंट. आता अभ्यासक्रम इथं मी शॉर्टमध्ये सांगतो, याचं सेपरेट आपले व्हिडिओ जे आहे ते होतील सब्जेक्ट वाईज. तर इथं बघा, जर आपण सिलेबस बघितला, हा 12+ डिग्री जो काय दोन काही जण 12वी करून डिप्लोमा करतात तर डिप्लोमा कंप्लीट असणं गरजेचं आहे. ठीक आहे, डिप्लोमा तुमचा कंप्लीट असेल, तुम्ही 10वी नंतर केला असेल, 12वी नंतर केला असेल, डिप्लोमा जर कंप्लीटेड असेल तर तुम्ही एलिजिबल आहात. तर इथं जर बघितलं आपण हे शॉर्टमध्ये इथं फक्त एक स्लाइड मी सिलेबसची ठेवलेलं, कारण याचं डिटेल आपण परत बोलूच. यामध्ये जर बघितलं आपण तर BCM subject आहे तुमचा. ठीक आहे, कशाबद्दल बोलत आहे मी? JE बद्दल. APM आहे सब्जेक्ट. ठीक आहे, त्यानंतर सॉम आहे, सॉम नंतर टॉस आहे. ठीक आहे, त्यानंतर DSS steel structure आहे, RCC आहे, CPM आहे. ठीक आहे, त्यानंतर सर्वे आहे, त्यानंतर इस्टिमेशन कॉस्टिंग व्हॅल्युएशन आहे, जिओटेक आहे, हायवे आहे, हायवे सब्जेक्ट आहे. आणखी एक इथे ॲडिशनल काय आहे, ब्रिज आहे तुमचा, जो मागच्या वेळेचा सिलेबस आहे तोच आहे, आणि एन्व्हायरमेंट आहे. ठीक आहे, 13 सब्जेक्ट टोटल तुम्हाला दिले आहेत आणि 13 मध्ये तुम्हाला 60 प्रश्न येणार आहेत. सो ऑन अँड ॲव्हरेज तुम्ही जर बघितलात तर सगळ्याच सब्जेक्टवर तुम्ही जर बघितला तर 4 ते 5 क्वेश्चन जे आहेत हे तयार होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. मग काही सब्जेक्टमध्ये 1-2 प्रश्न येतील, जसं की काही छोटे छोटे सब्जेक्ट आहेत, ब्रिज आहेत, मे बी एखाद दुसरा प्रश्न येईल, त्याचं वेटेज कुठल्या तर मोठ्या सब्जेक्टला BCM ला दिलं जाईल. कारण BCM मध्ये तुम्ही जर बघितला तर आता हा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की कॉन्क्रीट आहे का नाही, तर BCM मध्ये जर बघितलं आपण तर BCM चा सिलेबस मी डिटेलमध्ये सांगेन नंतर, CT पण आहे, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन पण आहे आणि बिल्डिंग मटेरियल पण आहे, लक्षात ठेवा.
ठीक आहे. टॉसमध्ये जर बघितलं आपण तर फक्त जो काय टॉस आणि SA मधला जो टॉसचा पार्ट आहे तितकाच आहे फक्त. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. यामध्ये मे बी जे स्मॉल सब्जेक्ट्स आहेत त्यावर कमी क्वेश्चन्स येऊ शकतात आणि जे मोठे मोठे सब्जेक्ट आहेत जिथं कंटेंट खूप जास्त आहे तिथंच हे परत तुमचं म्हणजे काही सब्जेक्ट्स 2 ते 3 येऊ शकतात आणि काही सब्जेक्ट्स 5 to 7 पर्यंत क्वेश्चन्स येऊ शकतात. ही अशी रेंज असू शकते. आता ते कुठल्या सब्जेक्टमध्ये 2 ते 3 टाकतील आणि कुठल्या सब्जेक्टमधून 5 ते 7 टाकतील हे माहित नाही, बट 60 प्रश्न आहेत तुमचे. इतर ठिकाणी बऱ्याचदा 40 प्रश्न असतात आणि सब्जेक्ट्स इथं 16-17 असायचे. इथं आता सब्जेक्ट्स पण लिमिटेड आहेत, 13 सब्जेक्ट्स आहेत आणि प्रश्न येणारे तुमचे 60 क्वेश्चन्स येणार आहेत. त्यामुळे सगळ्या सब्जेक्टचं वेटेज बाय डिफॉल्ट इथं काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. त्यामुळे कुठलाही सब्जेक्ट स्किप करू नका. सब्जेक्ट स्किप केलात तर तितके मार्क तुमचे डायरेक्टली जाऊ शकतात. ठीक आहे, त्यामुळे टेक्निकलमध्ये कुठलेही या ठिकाणी लिमिटेड सिलेबस आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, मराठी आणि इंग्लिश पण नाही आहे तुम्हाला. त्यामुळे सिलेबस बघितला तुम्ही तर <clears throat> compact syllabus आहे, खूप जास्त आहे असं नाही. तर तुम्हाला हे सिलेबस व्यवस्थित कंप्लीट करायचं आहे. हा होता तुमचा जेईचा आणि सब इंजिनियरमध्ये सेम आहे, फक्त इथं मेकॅनिक्स दिलेलं नाही, तर 12 सब्जेक्ट्स आहेत. जेईला मेकॅनिक्स ठेवलेला आहे त्यांनी आणि सब इंजिनियरला मेकॅनिक्स ठेवलेला नाही. तर हे असं <clears throat> सब इंजिनियरचे 12 सब्जेक्ट तुमचे ॲज it is इथं असणार आहेत. ठीक आहे, तर हा आता काही जणांचं मत आहे की तुमचं जे डिग्री कॅन्डिडेट्स आहेत ते जेईला सुद्धा इलिजिबल हवे होते, हे विद्यार्थ्यांचं खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं मत आहे. बट आता तरी तसं काय ॲडमध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. बघूयात पुढे जर काही चेंजेस झाले तर नक्कीच तसं तुम्हाला सांगण्यात येईल. बट सध्या तरी तुमच्याजवळ सब इंजिनियरच्या तर जागा आहे, त्यामुळे तुम्ही अभ्यास सुरू ठेवा. सब इंजिनियरच्या तरी चांगल्या जागा आहेत तुमच्याजवळ, सेम सिलेबस आहे आणि तुम्ही जर सब इंजिनियरचं प्रिपरेशन केला तर ऑटोमॅटिकली जेईचं होणारच आहे. म्हणजे जर पुढे जाऊन जर काय चेंजेस झाले तर तिथं सुद्धा तुम्ही इलिजिबल आहात. त्यामुळे आता सध्या तो विचार न करता जास्तीत जास्त विचार तुम्हाला ह्या सिलेबस कसा कंप्लीट करायचा आणि टाइम मॅनेजमेंट, तर क्रुशियल पार्ट काय असणार तुमचा टाइम मॅनेजमेंट असणार आहे. ठीक आहे, 90 मिनिट्समध्ये तुम्हाला 100 प्रश्न जे आहेत 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. याचा कसं करता येईल, याची प्रॅक्टिस कशी करता येईल हे बघावं लागेल. त्यानंतर जे आता रिसेंटली TPA चा अभ्यास करत होते विद्यार्थी मित्र, खूप सारा ग्रुप असा आहे की जो सिरियस अभ्यास करत होता TPA चा, कारण डेट वगैरे आलेली होती, काही कारणांमुळे डेट पुढे गेली, तर <clears throat> त्या मुलांनी आता BMC चे डिटेल ऍड आलेला आहे. तर सध्या तरी तुम्ही आता BMC ला थोडंसं फोकस करा, कारण BMCचं तुमचे जे स्ट्रक्चरल सब्जेक्ट्स होते ते स्ट्रक्चरल सब्जेक्ट्स तुम्हाला नव्यानं करावे लागतील, कारण याचा खूप मोठा गॅप तुमचा पडलेला असणार आहे, याचा गॅप असणार आहे तुमचा. त्यामुळे हे स्ट्रक्चरल सब्जेक्ट थोडंसं आता याच्याकडे लक्ष द्या. जिओटेक पण तुम्ही TPA साठी नव्हता, त्यामुळे स्ट्रक्चरल सब्जेक्ट्स प्लस GT आणि काही नवीन टॉपिक्स तुम्हाला जे तिथं दिसत आहेत, नवीन टॉपिक जसं की ब्रिज आहे सपोज, तर असे जे काय तुमचे नवीन सब्जेक्ट्स तुम्हाला बघायला मिळत आहेत, नवीन टॉपिक्स जे मिळत आहेत ते लवकरात लवकर सध्या सुरुवातीला संपवण्याचा ट्राय करा. आणि सोबत ज्या बाकीच्या गोष्टी आहेत बघा, आता यातला बरेचसे पॉईंट्स तुमचे TPA मध्ये पण कव्हर होणारच आहेत. म्हणजे जसं की एन्व्हायरमेंट TPA आहेच, एस्टिमेशन कॉस्टिंग आहेच, त्यानंतर तुमचा हायवे आहे, सर्वे आहे, CPM आहे. ठीक आहे, त्यामुळे हे तयारी करत असताना TPA ची सुद्धा तुमची तयारी सुरूच राहणार आहे. बट TPA चे जे बाकीचे सब्जेक्ट्स आहेत, ॲडिशनल जे सब्जेक्ट्स होते त्याच्यासाठी थोडा वेळ तुम्हाला काय करायचा आहे, परत ज्यांना दोन्ही फोकस करत आहे त्यांच्यासाठी सांगत आहे, दोन्हीसाठी जे फोकस करत आहे तर थोडा वेळ तुम्हाला रिव्हिजनसाठी सुद्धा ठेवावा लागेल. ठीक आहे, नाहीतर मग हे आलं म्हणून हे पूर्ण सोडून दिलं असं करू नका. याचा जर तुम्ही चांगला सिरियस अभ्यास केलेला असेल याच्या आधी तर याचं सुद्धा रिव्हिजन सुरू ठेवा, जेणेकरून आता कुठली एक्झाम पहिला होईल याबद्दल काहीच सांगता येत नाही आपल्याला. कुठली एक्झाम पहिला होईल हे लगेच, कुठलीच एक्झाम म्हणजे PMC पहिला होईल, सिडको पहिला होईल, MIDC होईल, TPA होईल का BMC होईल हे माहित नाही आपल्याला आता. त्यामुळे सध्या तरी तुम्ही आता BMCचा जो सिलेबस आहे हा सिलेबस बाकी सगळे एक्झामिनेशन जे आहेत PMC, CIDCO असेल तुमचं किंवा MIDC असेल त्याच्याशी रिलेटेड कॉमन आहे. फक्त वेगळा कुठला आहे तुमचा TPA वेगळा आहे, फक्त वेगळं पूर्णपणे काय तुमचं म्हणजे जास्तीत जास्त पर्सेंटेज जे सिलेबस वेगळा आहे तर ते कुठला आहे TPAचा आहे. तुम्ही दोन्ही तयारी करत असाल तर याचा जो पार्ट तुम्ही ऑलरेडी केलेला आहे त्याला रिव्हिजनला टाइम द्या. तुम्ही याचा अभ्यासच केला नसेल TPAचा तर फुल डेडिकेशन BMC जास्तीत जास्त तुम्ही फोकस केला तर ते तुमच्यासाठी मग चांगला असणार आहे. चालेल विद्यार्थी मित्रांनो, तर ही अपडेट होती आपली, काल रात्री आलेली होती, तर सकाळी आपण हे घेतलेलं आहे. हिची बॅच ऑलरेडी आपली एक बॅच जी आहे ही सुरू झालेली आहे, त्याचा आत्ताच 9 वाजता सेशन आहे माझं, म्हणून तर हा जो अपडेटचा जो काय व्हिडिओ होता हा लवकर इतक्या काय ह्या कारणामुळे ठेवला 8:15 वाजता, कारण 9 वाजता थोड्या वेळातच या बॅचचा आपलं सेशन आहे, कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी आपलं सुरू आहे. आणि ज्या मुलांनी अजून बॅच घेतलेली नसेल तर त्या मुलांसाठी परत एक नवीन बॅच जी आहे 3 तारखेपासून फ्रेश बॅच जी आहे ते आपण सुरू करत आहोत. तर याबद्दलच्या जर काय तुम्हाला माहिती हवी असेल, अपडेट हवे असतील तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून घेऊ शकता. ठीक आहे, चला आणखी काय तुमचे पॉईंट्स आहेत का विचारू शकता. आता हा जेईला डिग्री अलाव होईल का नाही हे आत्ताच काय सांगता येणार नाही, तुमच्यासाठी सांगितले मी सब इंजिनियरची आहे पोस्ट, त्याचा अभ्यास सुरू ठेवा. पुढे जर काय एलिजिबिलिटीमध्ये चेंजेस झाले तर तसे तुम्हाला नक्की सांगण्यात येतील. ठीक आहे, आता प्रोजेक्ट आपले बघा तुमचे या पॉईंट ह्या भरतीशी रिलेटेड जे काही क्वेश्चन्स असतील या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला विचारू शकता. जसं की इथं काही प्रश्न आलेले आहेत की प्रोजेक्ट अफेक्टेड फक्त मुंबईचं पाहिजे का वगैरे, तर हे जे असे जे प्रश्न आहेत ते तुमचे कमेंट बॉक्समध्ये ठेवा. आपण ॲडमध्ये तुम्हाला परत सगळे कॅटेगरी वाईज डिटेल गोष्टी दिलेल्या आहेत, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ होईल, तर त्यामध्ये ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यात येतील. त्यामुळे ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी विचारू शकता. ठीक आहे, हा एक्झाम फॉर्म I think आजपासून सुरू झालेले आहेत ऑलरेडी, आजपासून लिंक तुमची जी आहे ही फॉर्म फिलिंगची सुरू झालेली आहे, त्याचाही जो व्हिडिओ आहे तो लवकरच येईल, त्यामुळे त्याचाही फॉर्म भरायची गडबड करू नका. फक्त सगळे डॉक्युमेंट्स आपल्याजवळ आहेत की नाहीत हे लगेच आजच्या आज चेक करा, नसतील तर लवकरात लवकर ते कसे मिळतील हे याच्याकडे काळजी घ्या, कारण फॉर्म फिलिंगमध्ये आपल्याला डॉक्युमेंट्स जे आहेत डॉक्युमेंटबद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे ती लागते. ठीक आहे, आता यावेळेला GS आणि GK जे आहे तर त्यांनी सांगताना सांगितलेलं आहे की इंग्लिशमधूनच येणार, सगळं तुमचा क्वेश्चन जे आहे ते इंग्लिशमधूनच येणार हे सांगितलेलं आहे. त्यामुळे बेटर वे तुम्ही इंग्लिशमधून थोडंसं प्रॅक्टिस केलात तर बरं राहील. ठीक आहे. हा एक्झाम मागच्या वेळेला पास्ट रेकॉर्डनुसार मागच्या वेळेला जी हे ॲड आली होती तर मागच्या 2 महिन्याच्या आतच ॲड आल्यानंतर 2 महिन्याच्या आत त्यांनी एक्झाम घेतली होती. बट आत्ता थोड्याशा कंडिशन्स वेगळ्या आहेत, कारण इथं आता आधीच्या एक्झामिनेशन जे आहेत ते खूप पेंडिंग आहेत. मग त्यात आता कुठल्या एक्झामचा कधी नंबर लागतो हे आपण आत्ताच सांगू शकत नाही, पण तुम्ही एक तितकं टार्गेट ठेवून 2 महिन्याचा टार्गेट ठेवून तुमचा अभ्यास जो आहे हा अभ्यास कसा कंप्लीट करता येईल याकडे लक्ष द्या. ठीक आहे. आता ती तुमचे जे काय चार्जेस असतात, चार्ज देतात तुम्हाला तिथं जॉईन झाल्यानंतर, तर ती एक लेवल आहे. सब इंजिनियर थोडीशी वरची पोस्ट आहे, जेई तुमच्या खालची, त्याच्या खालची पोस्ट आहे. त्यामुळे तुमची जी रिस्पॉन्सिबिलिटी असते, ऑथॉरिटी असतं, त्यानंतर तुमचं पेमेंट असतं, त्यानंतर <clears throat> तिथं जे ॲक्च्युअल वर्कवर ज्या काही तुम्हाला चार्जेस दिले जातील यामध्ये डिफरन्स राहतो. ठीक आहे, दोन पोस्टमध्ये. ठीक आहे, चालेल विद्यार्थी मित्रांनो. तर ॲड सविस्तर जाहिरात आता आलेली आहे, त्यामुळे तुम्ही परत एकदा नवीन जोमानं अभ्यासाला सुरुवात करा. एक संधी आहे आपल्यासमोर, चांगली संधी आहे आणि या संधीचं सोनं करायचं आहे. त्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी थोड्याशा साईडला ठेवा आणि फक्त आणि फक्त अभ्यास करायचा आहे. आपल्याजवळ चांगला सिलेबस त्यांनी दिलेला आहे, पॅटर्न सगळा क्लिअर केलेला आहे तुमच्यासमोर, सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. असं नाही की फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणलेलं आहे, पूर्ण डिटेल सिलेबस दिलेला आहे. सब्जेक्टची नावं न सांगता त्यातले सगळे टॉपिक सुद्धा तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला अभ्यास करायला आता गोष्टी सोप्या झालेल्या आहेत. फक्त एक गोष्ट आहे की IBPSच्या कंडक्ट करत असल्यामुळे आपल्याला याचे क्वेश्चन माहीत नसतात, बट तुम्ही TCSचे जे पेपर्स आहेत, TCSचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत किंवा याच्या आधीचे जे काही वेगवेगळ्या एक्झामिनेशन ज्या होत्या तुमच्या, तर त्याचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत त्याचा आधार घेऊन तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. शेवटी सिलेबसच्या बाहेरचं तर काय येणार नाही, जो सिलेबस त्यांनी दिलेला आहे त्याच सिलेबसचा आणि त्याच सब्जेक्टचे प्रश्न येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स अवेलेबल आहेत त्याची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. सो अभ्यास करत राहा, लवकरच भेटू नवीन टॉपिकवर. Thank you.